तीन एक दोन हजार एकोणीस रोजी याच पटांगणावरती होणार आहे.
नोंद घ्या.
आयोजक आहेत, डोनर आहेत, आयोजक सन्माननीय श्रीयुत महादेव कुंभार यांच्या वतीनं कार्यक्रम आहे. सर्वांनी टाळी वाजवून टाळी वाजवून स्वागत करा.
पंच माझ्याकडे बघा, नंबर सांगा.
श्री गणपत आंदळकर आबा अचानक आपल्यातनं निघून गेले. आम्ही दोघं आबा गेल्यापासून त्याला अवकळा निर्माण झाली, पण चालू या चार वर्षामध्ये पुन्हा या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये रती महारथी पैलवान तयार व्हायला लागलेले आहे. पण आबा भाऊची
साठे सरांचं स्वागत आहे.
ते कुस्त्या लावून घ्या. त्या महिला कुस्तीपटूच्या दोन तीन एकदमच कुस्त्या लावा. बाकी
अध्यक्ष
सुषमा महाजन आणि त्यांच्या
पाटण आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत. राजेंद्र राऊत नगरसेवक नगरपंचायत पाटण.
अशोकराव शिरवण मुंबईचे उद्योगपती यांची लावणारी जाणारी कुस्ती.
हा बरोबर.
दयानंद शिरवण आणि सन्माननीय विकास शिरवण यांच्या शुभ हस्ते कुस्ती होते.
आणि त्यांच्या समोर
दिलेल्या सहकार्याबद्दल धन्यवाद. सातारा जिल्हा मध्य सुनील पानसकर सन्माननीय बाळासाहेब सावंत साहेब या ठिकाणी
घट्ट नावाची पकड घेतलेल्या
मजबूत पकड घेतलेला आहे, मजबूत पकड.
कुस्ती मैदानात आले, त्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आता कुस्ती लावली जाईल.
पटना
वजन ताकद असताना जोडीदार
तालुक्याच्या राजकीय सामान्य विक्रमसिंह पाटणकर दादा यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसाच्या या नगरीमध्ये पाटण नगरीमध्ये सहर्ष
आदरणीय विक्रमसिंह पाटणकर दादा यांचा उत्साहाने वारसा चालवण्यासाठी ठरले पाटण विधानसभेचे दोन हजार एकोणीसचे आमदार, पाटण तालुक्याचे युवा नेते, कार्यसम्राट माजी सभापती आदरणीय शंकरराव
मोठ्या बापा विष्णू सरांच्या घरामधलं पोरगा आहे, त्यांचा पुतण्याचा आहे. गाव
किरण पवार नगरसेवक नगरपंचायत पाटण, त्याचबरोबर राजेंद्र राऊत माजी नगरसेवक नगरपंचायत पाटण, अजय कवडे नगरसेवक नगरपंचायत पाटण, आपलं सहर्ष स्वागत.
वाजत गाजत आगमन आहे. अशा कुस्त्या, असं मैदान, असं प्रेक्षक नाव आहे गंगावे.
पुण्याला विक्रम सिंह पाच नंबरचा बाल.
एक मिनिट जरा. बाळासाहेब विठ्ठल शिर्के कातवडी यांच्या वतीनं ती कुस्ती आहे. बाला इनामदार लावली जाणार आहे.
सर्वांना प्राध्यापक दिलीप पवार सर उपस्थित आहे. त्यांचं सुद्धा त्यावेळेस स्थान आहे.
विक्रम पारखे पैलवान आणि मल्ल
पारकर फेटना विजय झाला.
विश्वास सत्रे चंद्र.
शोभून दिसणारा चंद्रहार पाटील किताबाचा मानकरी. आठ वाजून गेलेले. मैदान दुपारी दोन ला चालू झालेलं होतं. अतिशय सुंदर कुस्ती मैदान. आता दादाने सांगितलं क्षेत्रातली कुस्ती मैदान चांगलं काम आहे.
सदारामे जडले नंबर एक चे.
बाकी जरा बाजूला चला.
बाकीचे लोक बसून घ्या. सन्मान्य युवा नेते सत्यजित सिंह पाटणकर दादा,
ते गेलेले आहे.
सर्व बाकीचे लोक व्यासपीठावरती बसा. ही कुस्ती.